Hello students, welcome in Sahaj Shikshan YouTube channel. तर विद्यार्थ्यांनो, इयत्ता सहावीचा मराठी विषयातला आपला आता चौथा भाग आपण सुरू केलेला आहे आणि त्यामधला हा जो 22वा धडा आहे वडिलांस पत्र, या धड्याचा संपूर्ण हा जो स्वाध्याय आहे हा आपण बघणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, याच्या आधीचे सुद्धा सगळ्या धड्यांचे स्वाध्याय ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. तर इथून पुढचे सुद्धा जर सगळे स्वाध्याय बघायचे असतील तर Sahaj Shikshan चॅनलला सबस्क्राईब करा. खाली जो बेल आयकॉन आहे बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, म्हणजे काय होईल, जिथे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल जेव्हा मी इथून पुढचे स्वाध्यायाचे व्हिडिओज अपलोड करेन. तर चला आता आपण बघूयात यातला पहिला प्रश्न काय आहे. 4 ते 5 वाक्यात उत्तरे लिहा. आणि त्यातला प्रश्न अ, राजगडाला गडांचा राजा आणि राजांचा गड असे का म्हणतात? तर याचं उत्तर, राजगड किल्ला हा जुना, दुर्लक्षित, ओसाड परंतु बळकट आहे. हा किल्ला अतिउंच असून अवघड डोंगरावरती आहे, म्हणून राजगडाला गडांचा राजा असे म्हणतात. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी याच गडावर मोहिमांची आखणी केली आणि हा गड राजधानीचे ठिकाणही होते, म्हणून राजगडाला गडांचा राजा आणि राजांचा गड असे म्हटले जाते. बघा किती छान सोपं आणि सुटसुटीत उत्तर दिलेलं आहे. आता प्रश्न आ, शिक्षकांनी मुलांना राजगडाबाबत कोणती माहिती दिली? तर याचं उत्तर, शिक्षकांनी मुलांना राजगडाची प्रतिकृती दाखवली होती. 1686 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगड ताब्यात घेतला. हा किल्ला जुना, दुर्लक्षित, ओसाड पण बळकट आहे. इतकेच नव्हे तर तो अति उंच असून अवघड अशा डोंगरावर आहे. जगातील सर्वोत्कृष्ट अशा 14 किल्ल्यांच्या प्रतिकृती स्वित्झर्लंडमधील म्युझियममध्ये ठेवल्या आहेत. आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट अशी की भारतातील एका किल्ल्याचा त्यात समावेश आहे आणि तो म्हणजे राजगड. अशी माहिती शिक्षकांनी राजगडाबाबत मुलांना दिली.
ठीक आहे, तर हे झालं याचं उत्तर. आता प्रश्न ई, राजगडाचे भौगोलिक स्थान आगळे वेगळे आहे असे का म्हटले असावे? तर याचं आता आपल्याला कारण द्यायचं आहे. उत्तर बघा, राजगडाच्या उत्तरेला गुंजवणी नदी, दक्षिणेला वेळखंड नदीवर भाटघर धरण, पूर्वेला पुणे सातारा रस्ता, तर पश्चिमेला सह्याद्रीचा घाटमाथा. भाटघर धरणाचे अथांग जलाशय आणि सृष्टी सौंदर्य डोळ्याचे पारणे फेडणारे आहे. म्हणून राजगडाचे भौगोलिक स्थान आगळे वेगळे आहे असे म्हटले आहे. प्रश्न ई, मार्गदर्शकाने मुलांना राजगडाविषयी कोणती माहिती पुरवली? म्हणजे त्यांच्यासोबत जो गाईड होता त्याने काय माहिती सांगितली? चला विद्यार्थ्यांनो, उत्तर बघूयात. राजगड किल्ल्याची उंची सर्वात जास्त आहे. याचा घेर 12 कोसांचा आहे. शिवाजी महाराजांनी त्याचा विस्तार केला. त्याला राजधानीचे ठिकाण बनवले. राजधानीला आवश्यक असलेले सर्व बांधकाम येथे करून घेतले. अशी माहिती मार्गदर्शकाने मुलांना राजगडाविषयी पुरवली. समीरला किल्ल्याचा आकार उपड्या ठेवलेल्या सिलिंग फॅन सारखा का जाणवला? तर याचं कारण आपल्याला विचारलेलं आहे. उत्तर आहे बघा, राजगडाचे दुरून म्हणजेच लांबून निरीक्षण केले असता मध्यभागी पंख्याचा उंचवटा म्हणजेच बालेकिल्ला आणि पंख्याची 3 पाती म्हणजेच पद्मावती, सुवेळा आणि संजीवनी या 3 माच्या दिसतात जेव्हा त्याचे लांबून आपण निरीक्षण करेल तेव्हा. या कारणामुळे समीरला किल्ल्याचा आकार हा उपड्या ठेवलेल्या सिलिंग फॅन सारखा जाणवला. बघा, उत्तर अगदी व्यवस्थित, स्पष्ट आणि तुमच्या अगदी परीक्षेपर्यंत लक्षात राहतील अशी दिलेली आहेत. नेक्स्ट उ, राजगडाने कोणकोणत्या ऐतिहासिक घटना पाहिल्या आहेत? आणि याचं उत्तर, राजगडाने शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्य स्थापनेचे कार्य पाहिले. अंधाऱ्या रात्रीत होणारी गुप्त खलबते राजगडाने ऐकली.
महाराजांच्या केलेल्या अनेक नव्या मोहिमांची तयारी राजगडाने बघितली. अफजल खानाशी लढण्याचे बेत राजगडावर ठरले. पुरंदर पायथ्याशी तह करण्यास महाराज राजगडावरून गेले होते. महाराज आग्र्याहून सुटून बैराग्याच्या वेशात परत आले ते राजगडावरच. या ऐतिहासिक घटना राजगडाने पाहिल्या आहेत. ठीक आहे, चला छान उत्तर अगदी आपण दिलेलं आहे. आता पुढचा प्रश्न आलेला आहे, प्रश्न दुसरा, समीर असे का म्हणाला असावा? खूप इंटरेस्टिंग हा धडा आहे, खूप मस्त आहे. चला दुसऱ्यातला आता प्रश्न अ, महाराष्ट्र किल्ल्याचे राज्य आहे असं का म्हणला? बघा, कारण उत्तरामध्ये दिलेलं आहे. भारतातील इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्रामध्ये खूप किल्ले आहेत, म्हणून महाराष्ट्र हे किल्ल्यांचे राज्य आहे असे समीर म्हणाला असावा. आता प्रश्न त्यातला आ, किल्ल्याहून मला परतावसं वाटत नव्हतं असं का म्हणाला? बघा याचं उत्तर. समीरने राजगडाचे आगळे वेगळे भौगोलिक स्थान पाहिले. उत्तरेला असलेली गुंजवणी नदी, दक्षिणेला वेळखंड नदीवर भाटघर धरण, पूर्वेला असणारा पुणे सातारा रस्ता आणि पश्चिमेला सह्याद्रीचा घाटमाथा. सृष्टी सौंदर्य समीरने पाहिले आणि तो त्यात हरखून गेला, म्हणून किल्ल्याहून मला परतावसं वाटणार नव्हतं असं समीर म्हणाला. चला विद्यार्थ्यांनो, प्रश्न ई, मला एक फलक खूप आवडला, तर कोणता तो बघा उत्तर आहे. एका फलकावर लिहिले होते, या गडावर नेताजी पालकर, तानाजी मालुसरे, येसाजी कंक, शिळीमकर या थोर व्यक्तींचे वास्तव्य होते. त्यामुळे समीरला तो एक फलक खूप आवडला. नेक्स्ट प्रश्न ई, आपल्या सर्वांसाठी स्वाभिमानाची गोष्ट अशी की भारतातील एका किल्ल्याचा त्यात समावेश आहे. तर बघा आता याचा आपण मगाशी उत्तर बघितलेलं आहे. उत्तर, समीरच्या शिक्षकांनी माहिती देताना सांगितले की जगातील सर्वोत्कृष्ट, जगातील आहे बघा, भारतातील महाराष्ट्रातील नव्हे तर जगातील सर्वोत्कृष्ट अशा 14 किल्ल्यांच्या प्रतिकृती स्वित्झर्लंडमधील म्युझियममध्ये ठेवल्या आहेत.
या सर्वोत्कृष्ट किल्ल्यांच्या प्रतिकृतीमध्ये भारतातील राजगड किल्ल्याची प्रतिकृतीचा देखील त्यात समावेश आहे असे तो म्हणाला. ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. प्रश्न उ, आपण प्रत्येक मोठ्या सुट्टीत एक किल्ला बघण्याचे ठरवूया का? तर तो आपल्या वडिलांना पत्राद्वारे असं विचारतोय. उत्तर बघा, राजगडासारख्या भव्य ऐतिहासिक किल्ल्याचे दर्शन घेताना समीरचा ऊर अभिमानाने भरून आला. आपल्या पुरातन वास्तूत देशाचा गौरवशाली इतिहास दडलेला आहे, तो अजून जाणून घेण्याची इच्छा समीरच्या मनात झाली. त्यामुळे मोठ्या सुट्टीत आपण एक किल्ला बघण्याचे ठरवूया का, असा प्रश्न समीरने बाबांना विचारला. आणि आता प्रश्न उ, त्यातील आईच्या हातच्या जेवणाची खूप आठवण येते असं ते का म्हणाला असावा? कारण उत्तरामध्ये बघा, समीर शिक्षणासाठी घरापासून दूर वसतिगृहात राहतो. वसतिगृहातले जेवण बरे होते, पण त्याला आईच्या हाताची जेवणाची चव नसावी म्हणून आईच्या हाताच्या जेवणाची खूप आठवण येते असे समीर म्हणाला. प्रश्न तिसरा, बसस्थानकावर प्रवाशांसाठी ध्वनिक्षेपकात दिल्या जाणाऱ्या सूचना कोणकोणत्या भाषांमध्ये दिल्या जातात? त्यातील तुम्हाला आवडलेल्या कोणत्याही 5 सूचना. तर आता बस स्टेशनवरती बघा काही प्रवाशांसाठी स्पीकरवरून सूचना दिल्या जातात. तर त्या कुठल्या भाषांमध्ये दिल्या जातात किंवा त्या सूचना कुठल्या आहेत, त्यातल्या तुम्हाला कुठल्या आवडलेल्या सूचना आहेत हे लिहायला सांगितलेलं आहे. उत्तर आहे, बसस्थानकावर प्रवाशांसाठी ध्वनिक्षेपकातून दिल्या जाणाऱ्या सूचना मराठी भाषेमध्ये, इंग्रजी भाषेमध्ये आणि हिंदी या भाषेमधून दिल्या जातात. त्यापैकी मला आवडलेल्या सूचना काय काय बघा, स्वच्छता राखा, आपल्या सामानाची काळजी आपण स्वतः घ्या, अनोळखी व्यक्तींच्या हातात सामान देऊ नये, धूम्रपान करू नका आणि चौकशी करा. तर या 5 सूचना मी दिलेल्या आहेत. आता चौथा प्रश्न, राजगडाने कार्य पाहिले, खलबते ऐकली असे वर्णन आले आहे, म्हणजे निर्जीव वस्तूला सजीव समजून असे वर्णन केले आहे. खालील वस्तूंचे या दोन ओळीत वर्णन, या पद्धतीने दोन ओळीत वर्णन लिहा.
आता त्यासाठी घराचं चित्र दिलेलं आहे, तर घर, तर या घराने पूर्वजांपासून सर्व पिढ्यांना आसरा दिला आहे. घरात राहणाऱ्यांचे उन्हा पावसापासून रक्षण केले आहे. त्यानंतर छत्री दाखवलेली आहे. तर या छत्रीने पावसाच्या दिवसात पावसाचे थेंब स्वतःवर झेलून मला पावसात भिजण्यापासून वाचवले आहे. उन्हाळ्याच्या दिवसात स्वतः उन्हाचे चटके सहन करून मला सावली दिली आहे. पाटी, या फळाचा रंग जरी काळा असला तरी त्याने आजवर कित्येक मुलांचे भविष्य उज्ज्वल केले आहे. कितीतरी चांगली माणसे घडवली आहेत. आणि तबला दाखवलेला आहे. तर स्वतः हाताचे वजन सहन करून स्वतःमधून सुंदर नाद निर्माण करून सर्वांना संगीताचा आनंद देतो. तर अशा प्रकारे याची उत्तरं आपण दिलेली आहेत. चला विद्यार्थ्यांनो, पुढचा स्वाध्यायामधला प्रश्न बघूयात. पाचवा, राजगडाची वैशिष्ट्ये दिलेल्या तक्त्यात लिहा. तर त्यांनी राजगडाची वैशिष्ट्ये विचारलेली आहेत. म्हणजे पहिला त्यात म्हणजे कुठला हा किल्ला कसा आहे, जुना आहे, दुर्लक्षित, बळकट आहे, अति उंच किल्ला आहे आणि तसाच तो भव्य सुद्धा आहे. सहावा प्रश्न, तुम्ही पाहिलेल्या एखाद्या किल्ल्याचे 8-10 वाक्यात वर्णन करा. आता तुम्ही जो किल्ला पाहिला आहे त्याच्यावरती या प्रश्नाचं उत्तर लिहिला तरी चालेल. फॉर रेफरन्स मी तुम्हाला हे उत्तर दिलेलं आहे. तर उत्तर, रायगड किल्ला. मी सुट्टीच्या दिवसात कुटुंबांसोबत रायगड किल्ल्याला भेट दिली. रायगड किल्ला चढून जाण्यासाठी डोंगरातून असलेली पायवाट चढावी लागते. डोंगरावर जायला रोपवेची सुविधा आहे, परंतु पायी चालत जाताना आजूबाजूचे निसर्ग सौंदर्य नीटपणे निहाळता येते. रायगडवर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. बघा, या किल्ल्यावर टकमक टोक कुठले कुठले पॉइंट्स आहेत ते बघा. गडावरील बाजारपेठ, पाण्याचा हत्ती तलाव यांसारखी ठिकाणे पाहायला मिळतात. ज्या ठिकाणाहून हिरकणी गवळण आपल्या मुलाच्या काळजीपोटी गडावरून उतरून खाली आली, तो हिरकणी बुरुज याच किल्ल्यावर आहे. या किल्ल्यावर शिवाजी महाराजांचे सिंहासन आहे. तर रायगड किल्ल्याच्या बाबतीत ही दिलेली काही 8-10 वाक्य आहेत. तर पुढचा सातवा प्रश्न, समीरचे पत्र वाचून समीरचे बाबा त्याला काय उत्तर पाठवतील याची कल्पना करा व लिहा. आता समीरनं पत्र पाठवलं होतं, तर या पत्राचं उत्तर त्याचे बाबा काय म्हणून पाठवतील हे आपल्याला कल्पना करायचं आणि लिहायचं आहे. तर अशा प्रकारे त्याचं उत्तर येणार. 30 नोव्हेंबर 2016. चिरंजीव समीर, तुला अनेक आशीर्वाद. तुझे पत्र मिळाले.
राजगडच्या सहलीचे वर्णन वाचून माझ्या डोळ्यांसमोर राजगडाची प्रतिमाच उभी राहिली. वडील त्याचे समीरला म्हणतात, तुला ऐतिहासिक ठेवा जपण्यात आणि त्याबाबत माहिती जाणून घेण्यास खूप आवड असलेली पाहून मला तुझा अभिमान वाटला. तुमच्या शाळेने अशा प्रकारची सहल आयोजित करून खूप मोलाचे कार्य केले आहे. तुझी मोठ्या सुट्टीत किल्ल्यांना भेट देण्याची कल्पना खूपच छान आहे. आपण मोठ्या सुट्टीत ही योजना नक्की अंमलात आणू. तर समीरनं काय म्हटलं होतं की आपण एखादी मोठी सुट्टी असते त्या मोठ्या सुट्टीमध्ये जे किल्ले आहेत या किल्ल्यांना भेट देऊयात का, हा प्रश्न विचारला होता. त्याचं उत्तर बाबांनी त्याच्या काय दिलेलं आहे की हो, नक्की ही तुझी योजना आपण अंमलात आणू. तसेच खूप अभ्यास कर, तू आनंदी तर तुझी आईही आनंदात आहे. आई व आजी तुझी आठवण काढतात. त्याने सांगितलं होतं आजीची आठवण येते, आईची आठवण येते, विचारलं होतं आई कशी आहे पत्रामध्ये. त्यानंतर त्यांनी म्हटलेलं आहे आनंदी राहा. तसेच त्यांनी त्याचा एक मित्र आहे तो बरा आहे का विचारलं होतं, त्यामुळे त्याचं उत्तर सुद्धा लिहिलेलं आहे बाबांनी. तसेच तुझा मित्र आता बरा झाला आहे, कळावे तुझे बाबा. आता विद्यार्थ्यांनो पुढचा भाग आलेला आहे खेळूया शब्दांशी. त्यामध्ये अ, खालील शब्दात लपलेले शब्द लिहा. त्यामध्ये वसतिगृहातले, भारतातील आणि राजधानी. तर वसतिगृहामधले कुठले कुठले आहेत बघा, गृह, वसती, गृहातले, वसले, हात, हाव आणि हास. नेक्स्ट भारतातील मध्ये भारत आहे, भाल आहे, रती आहे, भारती नाव आहे, ताल येऊ शकतं, तीर आणि लता. ई राजधानी, राजधानीमध्ये राज, राधा, त्यानंतर जणी, त्याचबरोबर धारा, त्यानंतर नीरा, त्यानंतर निज आणि धरा. ठीक आहे, तर हे शब्द लपलेले आपण शोधून काढले. खालील शब्दांना दाई, शाली यापैकी योग्य प्रत्यय लावून नवीन शब्द बनवा. तर हे ते सगळे शब्द दिलेले आहेत आणि याचं उत्तर आपण इथं बघणार आहोत. गौरवला कुठला शब्द येणार? गौरवशाली येणार. आरामला कोणता येणार? आरामदायी येणार, बरोबर. सुखला कोणता येणार? सुखदायी येणार. तसेच भाग्याला कोणता येणार? भाग्यशाली हा प्रत्यय येणार. आनंदाला कुठला प्रत्यय येईल? तर तो येणार दायी, आनंददायी. वैभवसाठी येणार वैभवशाली. तर दायी आणि शाली हे दोन प्रत्यय, वेगवेगळे प्रत्यय जे आहेत यातला योग्य प्रत्यय लावून आपण शब्द बनवले.
आपण समजून घेऊया. हा भाग आता आपण बघूया. तर हे व्याकरणाशी रिलेटेड आहे. खालील वाक्यांचे निरीक्षण करा व क्रियापदे अधोरेखित करा. पहिलं बघ, तर याच्यामध्ये कोणतं क्रियापद आहे हे बघायचं आहे आपल्याला, अंडरलाईन करायचे आहे. मी खूप शिक्षण घेणार, तर घेणार हे आहे क्रियापद. नंदिनी सायकल चालवणार, चालवणार हे झालं क्रियापद. मुले विज्ञान प्रदर्शनात भाग घेणार, हेही झालं क्रियापद. आता खालील वाक्य निरीक्षण करा आणि क्रियापदे अधोरेखित करा. तर याच्यावरून आपल्याला काळ समजत जातो, कोणता काळ आहे. वैमानिकाने विमान चालवले असेल. त्यानंतर प्रकाशला बक्षीस मिळालेले असेल. वाहन चालकाने गाडी गॅरेजमध्ये ठेवलेली असेल. तर या सगळ्या वाक्यांमधून तुम्हाला काय समजतं, तर हा कसा आहे, पूर्ण भविष्यकाळ, बरोबर. आता पुढचं, खालील वाक्यांचे निरीक्षण करा व क्रियापदे अधोरेखित करा. तो निबंध लिहित असेल, गाडी प्लॅटफॉर्मवर आलेली असेल आणि श्रेयाने स्पर्धा जिंकलेली असेल. त्यानंतर खालील वाक्यांचे निरीक्षण करा आणि क्रियापदे अधोरेखित करा. सुरेश नेहमी गाणे म्हणत राहील. पक्षी चिवचिवाट करत राहतील. साहिल कविता रचत राहील. म्हणत राहील, करत राहतील किंवा रचत राहील, हा झाला रीती भविष्यकाळ. ठीक आहे, चला नेक्स्ट. आता खालील सारणी पूर्ण करा. तर त्यांनी हे काही काळ दिलेले आहेत. तर इथे बघा, सामान्य, अपूर्ण, पूर्ण आणि रीतिकाळ. तर त्याच्यामध्ये वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ हे तीन प्रकार. याच्यामध्ये आता बघा, मधुबाला तबला वाजवते. अपूर्णामध्ये काय येणार, मधुबाला तबला वाजवत आहे, अजून तिची क्रिया पूर्ण व्हायची आहे. मधुबाला ने तबला वाजवला आहे, क्रिया पूर्ण झालेली आहे आणि मधुबाला तबला वाजवत असते. आता भूतकाळामध्ये मधुबालाने तबला वाजवला, मधुबाला तबला वाजवत होती, मधुबालाने तबला वाजवला आणि मधुबाला तबला वाजवत होती. भविष्यकाळामध्ये मधुबाला तबला वाजवेल. अपूर्णमध्ये वाजवत असेल, मधुबाला तबला वाजवत असेल. तर पूर्णमध्ये मधुबालाने तबला वाजवलेला असेल. आणि रीतीमध्ये काय येणार, मधुबाला तबला वाजवत असेल. चला तर विद्यार्थ्यांनो, हा होता याचा स्वाध्याय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काही डाऊट वाटला लगेच कमेंट करा. Thank you so much. Bye bye.